वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट नजीकच्या वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या एरला येथील घनश्याम झिले वय 52 वर्ष व ऋतिक पारधी वय 22 वर्ष हे दोघेही 2 सप्टेंबर रोजी पोळ्याचे साहित्य खरेदी करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील वडकी येथे गेले होते. साहित्य खरेदी करून परतीचा प्रवास करत असताना दुपारी 1च्या सुमारास त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 32 M 4251 ने वडकी येथून एरला गावाकडे येत असताना अक्सा पेट्रोल पंपाजवळ मागून भरधाव वेगात येत असलेल्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. ट्रकच्या या भीषण धडकेत घनश्याम बबनराव झिले यांचा जागीच मृत्यू झाला, तर ऋत्विक विठ्ठल पारधी याला वडनेरच्या ग्रामीण रुग्णालयात नेत असता त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे येरला गावात शोककळा पसरली असून पोळ्याच्या पूर्वसंध्येला दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत वडनेर व वडकी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास वडकीचे ठाणेदार सुखदेव बोरकुटे, वडनेर पोलीस ठाण्याचे ठाणेदार लक्ष्मण रोकडे करीत आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.